आणि ह्यात कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता घरगुती कांदा लसूण चटणी वापरलेली आहे.
फूड इव्हनिंग फूडीज, आज मी तुम्हाला एका भन्नाट ठिकाणी घेऊन आलो आहे आणि हे कुठलं हॉटेल नाही आहे, कुठला मळा नाही आहे किंवा कुठली असं कमर्शियल प्लेस नाही आहे. हे प्लेस म्हणजे हे आईज चटणी, म्हणजे एक आपल्या फॉलोअर दादानी ही चटणी सुरू केलेली आहे आणि त्यांची ही स्पेशल अशी चटणी आहे आणि त्यांच्या घरी मी आलो आहे. आणि तुम्ही जर पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की जे जे बिझनेसेस घरातून सुरू झालेले आहेत किंवा घरातून करतायत त्या बिझनेसला मी म्हणजे फुल सपोर्ट करतो किंवा त्यांचं पूर्ण प्रमोशन मी ह्याच्यावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो किंवा त्यांना प्रमोट करत असतो कोणतेही चार्जेस न घेता. खरं आज मी तुमच्यासाठी ही मस्त अशी आईज चटणी घेऊन आलेलो आहे आणि दादांनी मला सांगितलं की आमची चटणी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. मी म्हणलं ट्राय करण्यापेक्षा आपण काय करू, या चटणीपासून जी रेसिपी मटणाची किंवा चिकनची असेल ती रेसिपी आपण तुमच्या घरी बनवू. म्हणून मी आज आलो आहे त्यांच्या घरी, जे जयसिंगपूरमध्ये राहतात. तर त्यांचीच ह्या चटणीपासून जे चिकन मटण बनणार आहे आज, म्हणजे मागे तयारी चालू आहे का की चुलीवरती मस्त तयारी करतायत की चिकन असेल मटण असेल, मी अजून बघितलेलं नाही, तर ते बनणार आहे आणि त्याची पूर्ण रेसिपी आणि या मसाल्याचा जो स्वाद आहे तो किती भारी स्वाद आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि ही चटणी तुम्ही कशी ऑर्डर कराल ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. आता जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, ही कदम फॅमिली आणि हा जो दादा आहे इंद्रजित दादा, त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून या चटणीबद्दल सांगितलं आणि त्यांच्या आईच्या हॉबीबद्दल सांगितलं. मग मी अशा बिझनेसना नक्की प्रोत्साहन देतो आहे आणि आपल्या चॅनलवरती बरेचसे असे घरगुती किंवा जे काही प्रोडक्ट असतील ते मी तुम्हाला दाखवतोयच आणि ते माझ्याकडून किंवा माझ्या ताकदीनं मी ते प्रमोट करतो आहे. तर या ठिकाणी आज आपल्याला मस्त आशा काकी चिकनची रेसिपी ती त्यांच्या या स्पेशल मसाल्यासोबत बनवून दाखवणार आहेत. आणि त्यांचं पॅकेजिंग पण बघा, हे असं छान असं पॅकेजिंग त्यांनी केलेलं आहे, परंतु आतमध्ये चटणी जी आहे ती त्यांची स्वतःची घरातली चटणी आहे. आणि घेऊयात आता काकींच्या हातचा स्वाद.
नमस्कार, मी आशा कदम, माझं वय 57. आज आपण चिकनची रेसिपी दाखवणार आहे, घरातल्या कांदा लसूण चटणीची. हे मी तेल घालते. सर्वात आधी आता कांदा भाजून घेऊ आपण. मग त्यात थोडी हळद घालू.
मग हे मॅग्नेट केलेले चिकन आहे. एक अर्धा तास आधी आलं लसूण पेस्ट, दही आणि मीठ आणि हळद.
ह्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे? हळद डबल टाकली, जास्त होणार नाही?
नाही नाही, थोडीशी घातलेली असते, थोडी ह्यात घालायची. ह्यात थोडं पाणी घालायचं, गरम पाणी, आणि हे एक 15 मिनटात शिजू द्यायचं, कारण मॅग्नेट केलेलं असल्यामुळे 15-20 मिनटात लगेच चिकन शिजतं.
ओके. बरं, तिकडं चिकन शिजतंय तोपर्यंत तुम्ही तुमची माहिती सांगा.
तोपर्यंत मसाले.
म्हणजे तुम्हाला हा व्यवसाय किंवा या चटणीचा व्यवसाय का करावा वाटला किंवा ही चटणी लोकांपर्यंत का गेली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हा व्यवसाय सुरू करा असं वाटलं म्हणजे माझा मुलगा बाहेर असायचा शिकण्याच्या निमित्ताने, त्यावेळी त्याला ते जेवण तिथलं ते आवडत नसायचं. मग कधी मी घरातनं असं पाठवलं की त्याच्या मित्रांना आणि त्याला ते खूप आवडायचं. मग तो म्हणत होता, मम्मी तू असं काय वापरतेस त्यात की सगळ्यांना आवडतं हे जेवण. तर मी त्याला एकच म्हटलं, अरे आपली घरगुती पारंपरिक चटणीच हे आपण वापरतो. मग त्यांनी म्हटलं, मम्मी हे छान लागते. मग त्याच्या मित्रांनी म्हणाले, अरे तुझ्या मम्मीकडनं ती चटणी तरी आण. मग मी थोड्या थोड्या प्रमाणात त्या मित्रांना त्यांच्या चटणी दिली, त्यांना खूप आवडली. असं केल्यानंतर त्यांनी आणि ऑर्डर आमच्याकडे ती मागितली. मग असं त्यांना पण दिली, मग नातेवाईकांनाही दिली, त्यांनाही खूप आवडली. मग असं सुचलं मला की मग हा पण छोटा व्यवसायात रूपांतर का करू शकत नाही. असं करून मी त्याचं छोटा व्यवसायात रूपांतर केलं आणि आज ती चटणी माझी 10-12-13 किलो माझी चटणी मग विकली. मग त्याला आम्ही आईस ह्या नावाने मी ती चटणी विकते.
ही तुमची झाली स्टोरी. ओके, तर बघूयात आता चिकन आपलं कसं शिजलेलं असेल की.
हो हो हो.
ओके, त्या ठिकाणी मस्त बघा.
हां, आता आपलं चिकन शिजलं असेल. एक मिनिट, हां, एक सेकंड. आता मी थोडी आलं लसूण पेस्ट टाकते त्यात.
ओके,
मॅग्नेट करताना आपण थोडी घातलीच होती, पण आताही थोडी वापरायची.
बर. मी ॲक्च्युली तुमची वेगळी पद्धत बघतोय, कारण बऱ्याच ठिकाणी मी रेसिपी बघितलेत, खरं या ठिकाणी तुमची जेवणाची पद्धत बनवण्याची वेगळी आहे.
हां हां, नाही आमची पद्धतच वेगळी आमची. हो हो हो. आता आपण सुकं करून घेऊ. आपण हे बाजूला ठेव.
म्हणजे चिकन स्टॉक आपलं तयार आहे मसाला सहित.
हां, तयार आहे मसाला सहित.
ओके,
आता आपण सुक्याची तयारी करूया. कढईत तेल घातले. आता आपण कांदा घालू.
आता कांदा टोमॅटोची पेस्ट टाकू. भाजून घेतलेली कांदा टोमॅटोची पेस्ट.
याच्यामध्ये काय काय आहे?
आता हे खोबरं, तीळ, जिरं, वेलदोडा एवढी ह्याची पेस्ट करून घ्यायची.
हो,
भाजून पेस्ट करून घ्यायची. त्यालाही छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. भाजून घ्यायचा. खमंग भाजला की चव लागते.
बोला.
ते तेल सुटलं आहे मसाल्याला, छान असं परतलाय मसाला सुंदर अगदी असा. आता ह्यात आपल्याला चटणी घालायची. ही माझी आई स्पेशल चटणी आहे. आता आपण ही वापरायची आहे घरगुती. आम्ही ह्यात ते स्टोअर करतो. आता ती चटणी आपण वापरायची.
म्हणजे याच्यात आपण गरम मसाला, इतर मसाले असं काही टाकणार नाही, फक्त ही चटणी.
सर इतर आपण नाही, आपण हां, फक्त ह्या चटणीचाच स्वाद आहे, कारण सगळं मसाला वगैरे गरम मसाला सगळं ह्यात आहे, त्यामुळे दुसरं काही घालायची गरज नाही आहे.
वाव. ओके. नॉर्मली कसं असतं, गरम मसाला टाकला, ह्यो मसाला टाकला, असं होतं.
नाही नाही,
मुळातच ॲक्च्युली आपल्या कांदा लसूण मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, तरी पण कसं होतंय, हो,
मसाले असतात त्यामुळे वरती घालतात सगळ्याजणी, पण आमच्यात ह्यात घालायला लागणार नाही. नुसतं ह्याचा स्वाद, हां, ह्याचा स्वाद घ्यायचा फक्त.
तेवढा तो बॅलन्स केलेला आहे तुम्ही. ओके, म्हणजे चटणी टाकली की एखादी डिश तयार,
डिश तयार. म्हणजे त्यासाठी स्पेशल तुम्हाला दुसरं गरम मसाला, बाहेरून विकत आणलेले मसाले काही घालायला लागणार नाही.
टाकायची गरज. Okay okay. आणि आपला ब्लॉग सुद्धा हा एकदम घरगुती वातावरणातच बनतोय. त्या ठिकाणी छान असं यांचं घर आहे आणि इथं आपल्याला बसून जेवायचं मस्त त्या आंब्याच्या झाडाखाली बसून.
हां, आंब्याच्या झाडाखालीच
आता मस्त हे चिकन इथं बनतंय, मसाला तर रेडी आहे आणि चुलीवरती बनतंय सगळ्यात महत्त्वाचं.
छान अगदी चुलीवरच. हे पीस सुक्यासाठी काढते. हां, आता ह्यातला मसाला आहे तो आपण रशाला ह्यात घालणार आहे.
ओके, म्हणजे हा आपला तांबडा रस्सा तयार होतो लगेच.
तांबडा रसा
वाव, अगदी कमी वेळात दोन डिश आपल्या बनवून तयार आहेत.
बनून तयार. आता हे पीस ह्यात घालायचे
इकडे झालं सुक्कं आणि इकडे झालं मस्त असा रस्सा.
सुका मग हां रसा.
वाव,
थोडंसं <coughs> पाणी घालूया.
आता हे उकळल्यानंतर त्यात आहे ते पीस त्यात घालायचे. मग थोडं रस्सा उकळल्यावर आता आपण सुक्कं थोडंसं हे झालं की उतरून घ्यायचं आणि रस्सा उकळत ठेवायचा. आता हे आपलं सुक्कं तयार झालेलं आहे. हां, हे असं आपलं हे सुक्कं तयार झालं. आता आपण रस्सा हे करत ठेवूया चुलीवर.
रश्श्याला आपल्याला उकळी द्यायची आहे ना,
हां, रश्श्याला आपण आता उकळी देऊया.
जो मसाला टाकलाय तो चांगला मस्त मिक्स झाला पाहिजे.
छान अगदी हे झालं पाहिजे. त्याला कसा छान कलर आलेला आहे. अगदी दुसरे कुठले मसालेही न वापरत नुसती आपली चटणीचंच. छान उकळी सुटली आहे, मसाले शिजत आहेत. कसा छान कट आलेला आहे आता ह्याला, मस्त अगदी सुंदर चिकन हे रसा घरगुती मसाला चटणी वापरून केलेला रस्सा अगदी झणझणीत झणझणीत आणि एकदम सुंदर तरी आलेली आहे याच्यावर.
याच्यामध्ये फक्त आपण आपली घरगुती मसाला चटणी टाकली, एकदम झणझणीत असा कट दिसतोय.
मस्त अगदी खायला आता हा तयार आहे. आता रस्सा उकळला आहे छानपैकी, त्यात थोडं मीठ घालू आपण. मीठ चिकन मॅग्नेट करताना घातलं होतं, आता आपण वरनं थोडंसं घातलं.
आणि सुक्याला पण आपण मॅरिनेशनला होतं त्यामुळे टाकलेलं नाही.
हां हां, ही चिकन थाळी तयार आहे आणि ह्यात कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता घरगुती कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. आणि जर तुम्हाला ही कांदा लसूण चटणी हवी असल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.
तर मंडळी तुम्ही आत्ता बघितलं आईज स्पेशल कांदा लसूण मसाला वापरून हे मस्त असं चिकनचं जेवण बनवलं आहे. त्याच्यामध्ये सुक्का आहे आणि झणझणीत असा रस्सासुद्धा बनवलेला आहे. आणि केवळ आणि केवळ फक्त या जेवणामध्ये हा कांदा लसूण मसाला जो सुक्यामध्ये मसाले असतात ना त्यातील फक्त हा कांदा लसूण मसाला वापरला आहे. त्याच्या मसाल्याच्या वापरानंच हा मस्त असा झणझणीत कट किंवा रंग आलेला आहे. बाकी कोणतेही ह्याच्यामध्ये मसाले टाकलेले नाही आहेत, बाकी ओले मसाले आहेत. तर सगळ्यात आधी मस्त हे सुक्कं टेस्ट करतो. आणि ज्यावेळेस हे चिकन बनत होतं ना त्यावेळेस या कांदा लसूण मसाल्याचा मस्त असा एक अरोमा येत होता आणि तोंडाला तर पाणी प्रचंड आले. टेस्ट करतो मस्त असं चिकन. वा, खतरनाक.
चिकन परफेक्ट शिजलेलं आहे आणि मसाला नादखुळा, एकदम नाद्याबाद कट पण नादखुळा लागलेला आहे. लय भारी हा कांदा लसूण मसाला आहे आणि लिटरली त्याचा टेस्ट एक नंबर आहे. या आईच कांदा लसूण मसाल्याचा हा मॅजिक आहे, ज्याच्यामुळं हे जेवण खूप अप्रतिम स्वादात झालेलं आहे. एकदम प्युअर कांदा लसूण मसाला आहे. म्हणजे तुमच्या आमच्या घरातसुद्धा याच पद्धतीनं हा कांदा लसूण मसाला बनवला जातो, पण बनवण्याची जी पद्धत आहे त्याच्याने तो टेस्ट येतो किंवा मसाला वापरण्याची जी पद्धत आहे त्याच्याने तो टेस्ट होतो डेव्हलप. त्या कांदा लसूण मसाल्याचा खरंच स्वाद एकदम जबरदस्त आहे. वाह, मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन की तुम्ही ही कांदा लसूण मसाला चटणी ऑर्डर केलीच पाहिजे. त्याच्यानंतर मस्त हा झणझणीत तर्रीदार रस्सा. आ हा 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 हा, एवढा भारी झालेला आहे, एवढा भारी झालेला आहे ना. हा जोपर्यंत <clears throat> कांदा लसूण मसाला तुम्ही यात वापरत नाही आपल्या जेवणात, तोपर्यंत ते जेवण कसं बनतं किंवा त्याची टेस्ट आहे तुम्हाला समजणार नाही अजिबात. कारण मी सध्या या कांदा लसूण मसाल्याचं जेवण जेवतो आहे, त्यामुळं स्वाद एकदम अप्रतिम आहे, लय भारी. मी तुम्हाला फक्त रेकमेंडच करत नाही, तर मी सुद्धा हा कांदा लसूण मसाला घेऊन जाणार आहे. एकदम जबरदस्त स्वादाचा, एकदम सुपर असा हा कांदा लसूण मसाला आहे. नादखुळा. तुम्हाला जर ही कांदा लसूण मसाला चटणी मागवायची असेल तर अशा पॅकेजिंगमध्ये दिली जाते आणि या ठिकाणी तुमचं नाव लिहिलं जातं आणि तुमच्यासाठी एक छोटासा मेसेजसुद्धा त्याच्यावरती लिहिलेला असतो आहे, त्यामुळं तो तुम्ही नक्की वाचा. आणि तुमचं जे कुरिअर आहे ते अशा पॅकेजिंगमध्ये येईल आणि या पॅकेजिंगच्या मागे एक छोटंसं फीडबॅक फॉर्म अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्की फिलअप करा आणि हा कांदा लसूण वापरून तुमचं जेवण कसं बनलं याचा फीडबॅक त्यांना तुम्ही नक्की व्हॉट्सॲपद्वारे कळवू शकता. तर असं ही आईज कांदा लसूण चटणी किंवा मसाला आहे जो अत्यंत एका छोट्याशा घरातून सुरू झालेला आहे, तर तो मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन, कारण खरंच अप्रतिम स्वादाचा हा मसाला आहे. तर तुमचं आईज कांदा लसूण मसाला चटणी वापरून जेवण कसं बनलं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.